हे बघा, आम्ही आता वडापाव करणार आहे, वडे बनवणार आहे. पाऊस चालू आहे. माझ्या नातींची इच्छा झाली, आजी वडापाव खायचा, वडी बनव. आता हे बटाटे धुवून घेतले चांगले स्वच्छ करून. आता आपण हे कुकरला लावणार आहेत आणि जे मोठे आहे ते कट करून टाकणार आहे मी, कारण ते लवकर शिजणार नाही. त्याचे दोन तुकडे करायचे या मोठ्या बटाट्याचे, म्हणजे ते सारखे उकडतील. नाही तर मोठा बटाटा तसंच राहणार कच्चा आणि लहान बटाट्याचा गाळ होणार. हे मोठ्या बटाट्यांचे कट केलेत. बघा, पाणी टाकीते आता. त्याला काही जास्त नाही, बटाटे बुडेपर्यंतच पाणी टाकायचं. आता कुकरच्या 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 4 शिट्ट्यात बटाटे उकडतात. तोपर्यंत बाकीचा त्याचा मसाला तयार करायचा. आपण कोथिंबीर घेतली धुवून, कढीपत्ता धुवून घेतला, हे मिरच्या धुवून घेतलेले आपण, एवढ्या मिरच्या घालायच्या. हे अद्रक आणि हा सालीसगट लसूण घेतलेला आहे, सालीसगट लसूण घालायचा हा. आणि याचं आपण वाटण बनवणार आहे आणि ही आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहे सुकी, त्याच्याबरोबर वडापावबरोबर खायला. हे बघा, हे आता हे खोबरं आहे ना, मी थोडं गरम करून घेते. थोडं असं कडक झालं ना, छान चटणी होती आणि टिकते पण त्याची चटणी राहती. आणि अशी म्हणजे हे लागत नाही, मग अशी भाजून घेतली ना, एकदम खमंग लागते त्याची चटणी, छान लागते. भाजल्यावर चटणी खवट होत नाही, एकदम टेस्टी छान राहती आणि टिकते पण. झालं आता आपलं खोबरं भाजून. आता आपण खोबरं काढून घेऊ. थोड्या आता मिरच्या गरम करून घेते. थोड्या आता पावसाने सादाळलेले ना, ते पटकनी बारीक होणार नाही, त्यामुळं थोड्या मिरच्या गरम करून घ्यायच्या. हे बघा, आपण आता खोबऱ्याची चटणी करून घेत आहोत.
हे बघा, लसणाच्या पाकळ्या पण घेतल्यात आपण गरम करून. थोडा ओलसरपणा त्याचा गेला का छान होत्यात मग. हे बघा, चवीनुसार मीठ टाकणार आहे आपण. हे बघा, चवीनुसार मीठ. आणि हे बघा, ते बारीक केल्याच्या नंतर हे लसूण आता टाकून आणि आपण फिरवून घ्यायचं. झाली चटणी तयार. चिक वाटल्यास आपण थोडीशी चिमूटभर साखर टाकायची त्याच्यात चवीनुसार, म्हणजे टेस्टी लागते. हे बघा, झाली चटणी आपली तयार आणि किती छान चटणी झाली बघा. हे बघा, एकदम मोकळी सळसळीत मस्त छान असा कलर पण किती छान आला, खूप टेस्टी. सॉसच एवढा छान येतोय ना त्या चटणीचा, अशी किती खा वाटत. हे बघा, चवीनुसार हळद मीठ घेतलं सॉरी, आणि हळद टाकायची भाजीचा कलर येण्यासाठी. आता आपण सगळं वाटून घेणार आहोत. हे बघा, हे कोथिंबीर आपण काड्यांसगट घेतलेली, काड्या पण घ्यायच्या, काड्या चांगल्या असतात. आणि आपण कढीपत्ता पण वाटून घेणार आहे त्याच्यात. हे बघा कढीपत्ता, अद्रक, लसूण, हे बघा थोडी जिरी, हे सगळं वाटण एकत्र आपण वाटून घेणार आहे आहोत. छान त्याला फोडणी करून हे बघा बटाटे पण आपले उकडलेत आता. छान बटाटे उकडलेत, आता बटाटे आपण सोलून घेणार आहेत. हे बघा आपण लाल तिखट टाकलं, आता ही पीठ खलून घेणार आहोत आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. आता त्याचं पीठ खलून घेते मी सगळं.
पीठ असं हलक्या हाताने खालवायचं बघा, हे असं बोटाने, असं बोटाने खालवलं ना अशा गिठोळ्या होत नाही. आणि हळद नाही टाकायची. हळद टाकली ना का ते लाल आणि करपात्यात, म्हणजे जळाल्यासारखे होतात वडे, त्याच्यामुळे हळद नाही टाकायची. हळद आपण फक्त भाजीला टाकली. हे बघा, असं फेटून घ्यायचं पीठ छान. बघ नीट. हे बघा, भाजीची फोडणी करून घेऊ आपण. आता तेल टाकलं मी. हे बघा, आपलं तेल तापलं आता. सगळी मोहरी चांगली तडतडून द्यायची, नंतर जिरी टाकायची, संगती टाकायची नाही. हे बघा, आता कढीपत्त्याचे पान, आता वाटल्याला मसाला टाकायचा. आता मसाला छान परतून द्यायचा. मसाला परतला का मग बटाटे टाकणार आहे आपण याच्यात.
हे बघा, किती छान असा भाजीला कलर आलेला आहे, खूपच छान. असं तिखट झणझणीत वडी असं बनवणार आहे मी मस्त. सध्या आता बाहेर पण भरपूर पाऊस चाललेला आहे. गरमागरम वडे आणि पाव मस्त खाणार. त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, ती पण छान झालेली अशी. भाजी पण किती छान झालेली आहे बघा. आता आपण वडे बनवणार आहे, त्याची भाजी झालेली आता आपली तयार. हे बघा, आता कढई ठेवली आपण तापायला. आता तेल तापाय ठेवायचे. वडे किती छान कलर आलाय बघा.
आता सर्व वडे असेच तळून घेणार आहोत. बघा किती सुंदर आणि किती छान दिसतात. पण बंद.
मला लय आवडते चटणी.
आवडती?
तुझ्या हातची लयच आवडते.
हा, मग आता छान अशी चटणी लावून देते तुला.
सगळे लावून दे पूर्ण भरून.
हे बघ, पूर्ण भरून लावू.
मला चटणी आवडते.
वा, आणि ही मिरची आवडती का तळलेली?
हो.
बघ किती छान.
मला ती लय आवडते.
आवडती ना?
हम्म.
हे बघ. आणि तुझा खूप नाच चालला होता, आजी वडेपाव कर, वडेपाव कर. वडेपाव खूपच आवडतात तिला. बघ आता खा.
एवढं छान आहे, एकच नंबर.
हो, आवडला ना तुला?
खूपच आवडला. ते चटणी पण मस्त झाली आणि वडापाव पण मस्त झाला.
हो ना?
हम्म.
मग आता काय पाहिजे तेवढे खातो आता.
पूर्ण खाऊन गेले एक लादी.
हो.
आता मी बाहेरचे कधी नाही खाणार, घराचेच वडे खाणार. मला खूप आवडले. माझ्या आजीने असंच लय छान बनवले. तुम्ही ही रेसिपी नक्कीच लाईक करा. तो आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.